तर ह्या अंडाशयाच्या कॅन्सरमध्ये जे पाणी होतं त्याचे काय काय ट्रीटमेंट ऑप्शन्स आहेत हे डिपेंड करतं की हे केव्हा आपल्याला डायग्नोज झाले. नमस्कार, मी dr. Chirag Bhirud, मी एक robotic cancer surgeon आहे आणि मी jupiter hospital पुण्यामध्ये प्रॅक्टिस करत आहे. जर पोट इनिशियल प्रेझेंटेशनमध्ये पेशंटला पोटामध्ये पाणी आहे तर युजली आपण म्हणतो की हा जो अंडाशयाचा कॅन्सर आहे हा ॲडव्हान्स्ड आहे, म्हणजेच हा स्टेज थ्री किंवा स्टेज फोरमध्ये आहे. याच्यामध्ये आपल्याला पहिले ट्रीटमेंट ऑप्शन असतं की आपण paracentesis, म्हणजे आपण ते पाणी जे आहे ते सोनोग्राफी गायडेड किंवा एक कॅथेटर टाकून हे पाणी आपण बाहेर काढू शकतो, ज्याच्याने पेशंटला सिम्टमॅटिक रिलीफ भेटतो. ह्याच्याचसोबत हे पूर्ण ट्रीटमेंट नाही आहे. सो ह्या पाण्याचं मेन ट्रीटमेंट आहे ह्या कॅन्सरची ट्रीटमेंट, ज्याच्यामध्ये इनिशियली आपण किमोथेरपी देतो. सो किमोथेरपीने काय हेल्प होतं की हे जे पाणी आहे हे कमी होण्यात हेल्प करतं. तसंच हा जो डिसीज आहे, हा जो कॅन्सर आहे जो स्प्रेड होतोय त्याच्यावर कंट्रोल करण्यात हेल्प होतं आणि ह्याच्यानंतर आपण ह्या पेशंट्सला सर्जरीसाठी प्लॅन करतो. जर आपल्या पेशंटचं कंप्लीट ट्रीटमेंट झालेली आहे आणि परत एक ऑन फॉलोअप जर तुम्हाला असं समजतं की ह्याच्या पोटामध्ये पाणी साचतं आहे तर चान्सेस आहेत की हा कॅन्सर परत आलेल्याची शक्यता आहे. हे डिपेंड करतं की त्याच्या वेळेस की त्याची काय मॅनेजमेंट आहे, पण शक्यतो ह्या पोटातल्या पाण्यासाठी आपल्याला paracentesis म्हणजेच सोनोग्राफी गायडेड नीडलने पाणी काढणे किंवा कॅथेटरने कॅथेटर टाकून ठेवणे, जेणेकरून जे पाणी आहे ते आपण एक कंट्रोल्ड वेमध्ये पोटातनं काढू शकतो. या वेगवेगळ्या ऑप्शन्स असतात. ह्याच्याचसोबत किमोथेरपी ह्याचा प्रायमरी रोल असतो, जेणेकरून जो ट्यूमर आहे, जो कॅन्सर आहे त्याच्यावर कंट्रोल करणं प्रायमरी गरजेचं आहे. जर आपली ट्रीटमेंट पूर्ण कंप्लीट झालेली आहे आणि ह्याच्यानंतर आपण रुटीन फॉलोअपवर आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला आढळतं की आपल्या पोटामध्ये पाणी जमतं आहे आणि हे जर कॅन्सरचं पाणी आहे तर ह्याच्यामध्ये पण सिमिलर ट्रीटमेंट ऑप्शन्स असतात, जसे की आपण paracentesis म्हणजे सोनोग्राफी किंवा डायरेक्टली एक नीडल टाकून हे पाणी काढू शकतो. त्याच्यानंतर एक कॅथेटर असतं जे आपण पोटामध्ये टाकून टाकतो, त्याला म्हणतो आपण peritoneal catheter, जे हेल्प करतं की आपल्याला कंट्रोल्ड वेमध्ये पाय जे पाणी आहे ते आपण पोटातनं बाहेर काढू शकतो. हे याची फायनल ट्रीटमेंट नसते. या कॅन्सरमध्ये जर आपण कॅन्सरवर कंट्रोल केला तरच हे पाण्यावर कंट्रोल होण्याचे चान्सेस असतात. त्याच्यामुळे याची प्रायमरी जी ट्रीटमेंट असेल ती मेनली किमोथेरपी रिलेटेड असेल. सो हे जे अंडाशयाच्या कॅन्सरमध्ये जे पाणी होतं हे एक गंभीर लक्षण असतात आणि हे आपल्याला सांगतं की हा जो कॅन्सर आहे हा एक ॲडव्हान्स स्टेजमध्ये आहे. पण याची जर योग्य Treatment केली तर हा कॅन्सर पूर्णपणे बरा होऊ शकतो आणि या पाणी हे पूर्णपणे कमी होऊन जाऊ शकतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता किंवा तुम्हाला काहीही डाऊट असेल याच्याशी रिलेटेड तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये खाली विचारू शकता. Thank you.